HM GHATMATA NEWS.
तुरची ग्रामपंचायत येथे कैलासवासी भिमराव भाऊ पाटील यांच्या फोटोचे अनावरण. तुरची गावचे माजी सरपंच, तासगाव साखर कारखान्याचे माजी संचालक भिमराव भाऊ पाटील यांचे दिनांक 6/3/2025 रोजी निधन झाले होते. निधनानंतर दिनांक 21/4/2025 रोजी तुरची ग्रामपंचायत व तुरची गावच्या नागरिकांनी ग्रामपंचायतमध्ये फोटो लावण्याचा निर्णय घेतला. ग्रामपंचायतमध्ये कैलासवासी भिमराव भाऊ यांचा फोटो लावण्यात आला. फोटोला हार श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील, अशोक दादा पाटील, भीमराव भाऊ यांचे बंधू दादासो पाटील व त्यांचा मुलगा संपत पाटील, पुतणे आनंदा पाटील व सुभाष पाटील, तांदळे सर, माजी सरपंच आबासो अण्णा व गणेश पाटील तसेच त्यांचे नातू पवन व अनिकेत व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व तुरची विकास सोसायटी चेअरमन व सर्व संचालक, तुरची गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य संजय दादा पाटील काय म्हणाले ते पहा.
आपल्या गावचे सुपुत्र, ज्येष्ठ नेते, माजी सरपंच, तासगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक कैलासवासी भीमराव भाऊ पाटील यांच्या आज फोटो अनावरणच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या गावचे ज्येष्ठ नेते अशोकदादा, गावचे सरपंच विकास डावरे, उपसरपंच, सर्व सदस्य, त्यांचे चिरंजीव संपतराव पाटील अण्णा, त्यांचे बंधू दादा, त्यांचे दोन चिरंजीव सुब्राव आणि आनंदराव, संपान्नाचे दोन चिरंजीव म्हणजे भीमराव भाऊचे नातू आणि सर्व या ग्रामपंचायतचे सदस्य, सर्व ग्रामस्थ, भीमराव भाऊची या गावची भीमराव भाऊने अतिशय प्रामाणिकपणे सेवा केली. या गावाला एक नावलौकिक मिळवून देण्याचं काम भीमराव भाऊच्या माध्यमातून झालं. तासगाव तालुका सहकारी साखर कारखान्यामध्ये भीमराव भाऊचे अतिशय मोलाचं योगदान आहे आणि तो कारखाना उभा करत असताना भीमराव भाऊ आणि भीमराव भाऊच्या बरोबर जिनामा असेल, भगवानदाजी असेल, या सर्व मंडळींनी, तांदळे सर असतील, त्यांनी अतिशय मोठं योगदान या कारखान्यासाठी दिलं आणि तो कारखाना उभा राहिला. भीमराव भाऊ कारखान्याबरोबरच सरपंच म्हणून ही गावात त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. भीमराव भाऊचा स्वभाव हा पूर्णपणे रोखठोक असायचा. एखादी गोष्ट नाही पटली तर ते डायरेक्ट तोंडावरती बोलून दाखवायचे. असं मनात काही न ठेवता वागणारा एक नेता आपल्यातून निघून गेला वृद्धापकाळाने. त्या नेत्यास आपल्या गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं, विकास सोसायटीच्या वतीनं भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करून आज त्यांच्या फोटोचं अनावरण तुरची ग्रामपंचायतमध्ये झालं असं जाहीर करतो. या कार्यक्रमासाठी आबासाहेबांना तांदळे उपस्थित आहेत, माजी सरपंच गणेश पाटील आहेत, संतोष पाटील आहेत, शरद सातपुते, दीपक पाटील, सदाप्पा खरात, दिलीप मेजर, हा? उत्तम गोलप मेजर आहेत, विलास आप्पा आहेत. सर्वच या ठिकाणी मंडळी या कार्यक्रमासाठी, बंडू खरात ग्रामपंचायत सदस्य आहेत, सर्व सदस्य आणि ग्रामस्थ यांनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानून हा फोटोचं अनावरण संपन्न झाला असं जाहीर करतो.
HM Ghatmatha news.